हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे स्टे ट्यून बघत राहा. बघू शकता इथं माझा वरलेला आहे आता आणि अन्वीला एके ठिकाणी वाढदिवसाला बोलवलेलं आहे, त्यामुळे ती तिला सोडायला मी जाणार आहे. त्यामुळे मी पण आवरलेले आहे, अन्वीचं पण आवरलेलं आहे. समोरच्या अपार्टमेंटमध्ये एका मुलाचा वाढदिवस आहे, तिथं जाणार आहे, जायचं आहे तिला, तर मी सोडणार आहे. आणि अन्वी अशी तयार झालेली आहे बघा, ये ग इकडं. अशी अन्वी तयार झालेली आहे. आमची अन्वी अशी आमची अन्वी अशी तयार झालेली आहे, बघू शकताय. अन्वी अन्वीचा ड्रेस कसा वाटते आणि लुक कसा वाटते ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आता एका पिशवीत गिफ्ट आणि रुमाल घेऊन आमची अन्वी चाललेली आहे वाढदिवसाला. त्यात तेल घातलेलं आहे, त्यात एक चमचा जिरे घालू आणि खमंग फोडणी करून घेऊ. छान खमंग तडतडली आहेत, ठरवू शकता. हिरव्या मिरची घालू, हिरव्या मिरची जरा परतून घेऊ. तर त्यात बारीक चिरलेला लसूण घालून घेऊ. भरपूर लसूण घालायचा म्हणजे भाजी खमंग होते आणि भाजीला छान चव येते, म्हणून हा लसूण पण परतून घ्यायचा. सोनेरी कलर होईपर्यंत मस्त खमंग वास येत आहे लसणाचा. इथं छान परतलेला आहे, खमंग परतलेला आहे. आता यात तुरीची डाळ घेऊन घालून घेऊ, जी भिजवली होती आपण.
भिजवलेली तुरीची डाळ घालून घ्यायची आहे.
डाळ पण परतून घ्यायची एक मिनिटभर
ती चांगली एक मिनिटभर या तेलावर चांगली परतून घ्यायची आहे खमंग.
ह्या मेथीच्या भाजीत, म्हणजे मेथीच्या भाजीला छान चव येते, खमंगपणा येतो. तर ही तुरीची डाळ या तेलावर परतून घेऊ चांगली, म्हणजे मेथीची भाजी खमंग लागते. आता ही तुरीची डाळ एक मिनिटभर परतून झालेली आहे. आता त्यात मेथीची भाजी घालून घेऊ.
चमच्याच्या साहाय्याने इथं मेथीची भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता मेथीची भाजी बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आता यात पाणी घालू, कारण तुरीची डाळ आहे त्यामुळे पाणी थोडंसं पाणी घालू तुरीची डाळीमुळं, आणि मिक्स करू परत भाजी चांगली. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. चवीनुसार मीठ, मीठ शेवटी घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे, कारण मेथीची भाजी जरा कडू असते, ती साखर अगदी. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
करून घेतली. आता मेथीची भाजी साखर आणि मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता यात झाकण ठेवून तुरीची डाळ शिजवून घेऊ. मेथीची भाजी बघू शकता अजून पाणी आहे भाजीत, आता हलवून बघितलेलं आहे. मेथीची भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. अजून डाळ थोडीशी शिजायची बाकी आहे. मेथीची भाजी शिजते पण डाळ लवकर शिजत नाही. आता झाकण घालून आणखीन एक पाच मिनटं शिजवून घेऊ. आता पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. पाणी पूर्णपणे आटलेली आहे. खमंग वास येत आहे. आपली मेथीची भाजी तयार आहे. हा वास खमंग सुटलेला आहे, तयार आहे. इथं गॅस बंद करते मी. वास येत आहे. मेथीची भाजी तयार आहे आपली. इथं बघू शकताय गरमागरम भाकरी केलेली आहे ज्वारीच्या. भाकरी बनवून ठेवते आणि चपातीचं पीठ थोडंच आहे, त्यामुळे चपाती थोड्याच केलेल्या आहेत. चार चपात्या केलेल्या आहेत बघू शकताय. कारण अन्वी आमची चपातीशिवाय जेवत नाही म्हणून अन्वीसाठी तेवढ्या चपात्या केलेल्या आहेत. चपातीच्या बद डब्यात भरून ठेवते चपाती आणि भाकरी पण. कढईत तेल थोडंसं घालून घ्यायचं आहे, दोन चमचे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली आहेत तर त्यात कांदा घालू आणि कांदा थोडा परतून घेऊ चांगला, मस्त सोनेरी कलर पण घेऊन. त्यात बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. कांद्याबरोबरच परतून घ्यायचा आहे आणि लसूण आणि कांदा चांगला खमंग परतून घ्यायचा आहे. गॅस मी इथं बारीकच ठेवलेला आहे. कांदा लवकर परतण्यासाठी यात मीठ घालू, चवीनुसार मीठ बघू शकताय. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. मिठामुळे कांदा लवकर परततो म्हणून मीठ घालून घ्यायचं इथं. आता कांदा लसूण व्यवस्थित भाजलेला आहे. उसळ घालून घेऊ.
ही मुगाची उसळ चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता यात तिखट घालून घेऊ मस्तपैकी. कितपत तुम्हाला तिखट आवड आवडते त्यानुसार. इथं दोन चमचे टाकते मी, कारण हे तिखट दिसायला तिखट आहे, चवीला नाही तिखट. आणि परत पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशी मुगाची उसळ सुद्धा करू शकता तुम्ही. बघू शकताय व्यवस्थित मिक्स करायचं इथं. अशी मुगाची उसळ सुद्धा करू शकता तुम्ही दरदरीत खायसाठी. मी तर थोडी उसळ बाजूला ठेवत आहे, उसळ बाजूला काढून ठेवलेली आहे मी. आता पाणी घालते कारण मला आमटी करायची आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करते. बघू शकता अशी आमटी झालेली आहे. आता या आमटीला एक उकळी काढून घेऊ. गॅस मोठा ठेवला इथं. एक उकळी काढून घेऊ आमटीला. आता उकळी आलेली आहे व्यवस्थित, छान मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता इथं गॅस बंद करते मी. गार झाल्यावर याला आमटीला कट येईल छान मस्तपैकी. आता यावर झाकण झाकते. बघू शकता उसळ उसळ काढलेली आहे मटकीची, मुगाची उसळ काढलेली आहे. इथं मेथीची भाजी काढलेली आहे. आता आज सोमवार आहे, आमच्या इकडचा बाजार असतो. कोबीची भाजी, लिंबू, टोमॅटो, चवळीच्या शेंगा, मेथीची भाजी,
माझ्या हातात काहीच पैसे.
टोमॅटो, लिंबू आणि केळी, पेरू, फुलं आणली आहेत. एवढी भाजी आणलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि कमेंट पण करा. तुमच्या कमेंटची मी आवर्जून वाट पाहते.